Rahul Kul साहेब, सुरू करा.
राज्यपालांच्या अभिभाषणावर माझं मत व्यक्त करण्यासाठी आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर माझं मत व्यक्त करत असताना आज राज्यामध्ये अतिशय गंभीर असा एक विषय जो सातत्याने वेगवेगळ्या प्रत्येक मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो, तो म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर सायबर गुन्ह्यांच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि त्यासाठी पुरेशी यंत्रणा आपल्याकडे नसल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये पोलीस व्यवस्थेला जादाचा ताण येतोय आणि लोकांना न्याय देणं आपल्याला अवघड होतंय. अशा स्थितीमध्ये आज जर आपण दोन हजार बावीस अहवाल पाहिला तर महाराष्ट्रामध्ये देशभराच्या राज्यांची तुलना केली तर दुसऱ्या क्रमांकाचे सायबर गुन्हे घडतायत आणि कोट्यवधी रुपयाची फसवणूक राज्यातील जनतेची होतीये. या ऑनलाईन फसवणुकीच्या माध्यमातून खूप नागरिक या संबंधामध्ये बळी पडतायत आणि यासाठी पोलिसांना योग्य ते प्रशिक्षण आणि अत्याधुनिक साधनं देण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून या गुन्ह्यांना आपल्याला आळा घालता येईल. त्यासाठी आवश्यक ती पायाभूत व्यवस्था मजबूत करणं आवश्यक आहे, ए आयचा वापर करणं आवश्यक आहे, कायदेशीर आणि धोरणात्मक काही पावलं उचलणं आवश्यक आहे, जनजागृती मोहीम राबवणं आवश्यक आहे, जी आजकाल आपण मोबाईलच्या माध्यमातून राबवतो, ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
तुमचं नाव खूप खाली आहे, सगळे झाले हो, सगळे झाल्यानंतर.
पोलीस अधिकारी, फॉरेन्सिक तज्ज्ञ, न्यायव्यवस्था यांना अजून जादाचं प्रशिक्षण या सायबर गुन्ह्याच्या संदर्भामध्ये देणं आवश्यक आहे आणि हे गुन्हे शोधण्यासाठी आवश्यक त्या ठिकाणी सार्वजनिक व खाजगी भागीदार एकत्र येऊन वेगवेगळ्या कंपन्यांची मदत या गुन्ह्यासंदर्भामध्ये घेतली तर या गुन्ह्यांना आळा घालणं आवश्यक आहे, आपल्याला शक्य होणार आहे. काही ठिकाणी स्टार्टअप्सला सुद्धा या संदर्भामध्ये आपण प्रोत्साहन दिलं तर निश्चितपणे याच्यामधून लोकांना न्याय देण्यासंदर्भातली प्रक्रिया पुढे नेता येईल आणि त्या संदर्भातल्या सूचना मी शासनाला या माध्यमातून करेल.